पाचोरा पोलीस स्टेशन येथे सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटी सदस्यांची बैठक संपन्न. पाचोरा येथील विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडी, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा पोलीस स्टेशन येथे आगामी काळात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, रमजान ईद, त्याचबरोबर गुढीपाडवा, अक्षयतृतीया या सणाच्या निमित्ताने पाचोरा पोलीस स्टेशनला शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली असून या ठिकाणी पाचोरा तालुक्यातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये सचिनदादा सोमवंशी, अझर खान, प्राध्यापक CN Chaudhari, Pravin Brahmane, Maulana Khan, जय वाघ, रसूल शेख, शेख उस्मान, दत्ता बोरसे, भरतजी खंडेलवाल, सुधाकरजी वाघ, नगराज पाटील, सतीश भाऊ चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले असून यावेळी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर समाजातील विविध समस्या या प्रशासनाने जाणून घेतल्या असून यामध्ये पाचोरा पोलीस प्रशासनाच्या वतीने विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय येरुडे यांच्या माध्यमातून योग्य त्या सूचना देण्यात आल्या असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात येईल. समाज शांतता कुठेही धोक्यात येणार नाही याची काळजी घेऊन आपले सण उत्सव साजरा करावा, असे देखील यावेळी पोलीस विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे.